नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण भंडारा जिल्हा येथे जी क्लार्क पदाची व शिपाई पदाची परीक्षा झाली होती त्याचा निकाल आज जाहीर झालेला आहे, ज्याच्यामध्ये बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पात्र उमेदवारांची लिपिक पदाची जी यादी आहे ती डिक्लेअर केली आहे. त्याचबरोबर शिपाई पदाची पण यादी डिक्लेअर झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, समोर स्क्रीनवरती तुम्हाला लिपिक पदाची यादी दिसेल, त्याच्यामध्ये टोटल 223 पेजेस आहेत. 223 पेजेसवर ते जे विद्यार्थी आहेत टोटल ते सगळे या परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत, ज्यांनी ऑनलाईन 90 मिनिटाची जी परीक्षा दिली होती त्या परीक्षेमध्ये सर्व विद्यार्थी पात्र झालेले आहेत. तर याची सविस्तर यादी आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती शेअर करत आहोत, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता किंवा बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही ही यादी बघू शकता. ही जी परीक्षा झाली होती या परीक्षेनंतर पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत होणार आहे. मुलाखतीसाठी ज्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात येईल त्यांना बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती भेट देत राहावी लागेल, कारण तिथे जी नोटिफिकेशन किंवा अपडेट येईल ती पहिल्यांदा त्या ऑफिशियल वेबसाईटवरती कळेल. त्यानंतर आपण इथे शेअरच करू, बट तुम्ही जर तिकडं ऑफिशियल वेबसाईटवरती भेट देत असाल तर तुम्हाला वेळेपूर्वी ती माहिती समजेल, जेणेकरून मुलाखतीची तारीख तुमची चुकणार नाही, तुम्ही त्यावेळी तेथे वेळेत पोहोचाल. ठीक आहे. हे सर्व विद्यार्थी लेखी परीक्षा जी ऑनलाईन झाली होती त्याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. पुढील सविस्तर माहिती यांना पुढची प्रोसेस काय राहील, कशी राहील ती बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ते जाहीर करणार आहेत. आपण पण इथे त्याची अपडेट देत राहू. तर तुम्ही ही परीक्षा दिली असेल भंडाराची, भंडारा DCC बँकेची, तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईट चेक करा, यादी चेक करा. यादीत जर तुमचे नाव असेल तर पुढील प्रोसेससाठी तयार राहा. डॉक्युमेंट सगळे क्लिअर असतील, ओरिजिनल आणि त्याचबरोबर एक झेरॉक्सचा सेट सोबत तयार ठेवा, जेणेकरून तो तुम्हाला इंटरव्ह्यू वेळी तिथे सबमिट करावा लागेल किंवा चेक करून घ्यावा लागेल. त्यामुळे तुम्ही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याची एक झेरॉक्सची प्रत आणि अलीकडील काळातील पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला तयार ठेवावे लागणार आहेत. ठीक आहे. याचबरोबर शिपाई पदाची पण जी यादी जाहीर झालेली आहे ती पण आपण बघू शकता. पात्र उमेदवारांची जी यादी शिपाईची आहे ती टोटल 71 पानाची आहे, ज्याच्यामध्ये क्लार्कच्या तुलनेत थोडे कमी विद्यार्थी पात्र झालेले आहेत. यांचीही परीक्षा सेम ऑनलाईन झाली होती, त्यामुळे यांची यादी जाहीर झालेली आहे. आज जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांनी पुढील प्रोसेससाठी तयार राहावं आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्याचबरोबर प्रत्येक डॉक्युमेंट तिथे जे तुम्ही फॉर्म भरताना मेन्शन केलेले आहेत क्लार्कच्या फॉर्ममध्ये आणि शिपाईच्या फॉर्ममध्ये, ते सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल तुम्हाला तयार ठेवावे लागतील. मुलाखतीला ज्यावेळी तुम्हाला बोलवतील त्यावेळेला तुम्हाला तिथं DVच्या वेळेला ते सर्व तुम्हाला डॉक्युमेंट्स तिथे चेक करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर झेरॉक्सची एक प्रत सोबत ठेवा, जेणेकरून पुढील प्रोसेससाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. मुलाखती वेळेला तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, त्याचबरोबर चालूचे जे काही प्रश्न असतील, उदाहरणार्थ GK वगैरे, तेही तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही परीक्षा झाली आहे आता काही म्हणजे पुढील प्रोसेस थोडी इझी होईल असं काही नका घेऊ डोक्यात. पुढे जे काही इंटरव्ह्यू तुम्हाला विचारतील ते सर्व तुम्ही फेस कराल या तयारीनेच राहा. ठीक आहे. यानुसार यादी इथे जाहीर झालेली आहे पात्र उमेदवारांची. तुम्ही आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलवरून घेऊ शकता किंवा भंडारा बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. अशाच येणाऱ्या नवनवीन माहिती किंवा अपडेटसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनी जर हा फॉर्म भरला असेल, परीक्षा दिली असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.